राज्यभर ईएसआयसी रुग्णालयांसाठी सरकारी जमिनी विनामूल्य. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचा मास्टरस्ट्रोक. राज्यात आरोग्य सुविधांचे जाळे अधिक बळकट. छत्रपती संभाजीनगरमध्ये दोनशे खाटांचे रुग्णालय. राज्यात उभारल्या जाणाऱ्या कर्मचारी राज्य विमा महामंडळाच्या रुग्णालयांसाठी सरकारी जमीन महसूलमुक्त आणि सारा माफीने मोफत दिली जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेवरून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा निर्णय घेतला. महसूल विभागाने याबाबतचा शासन निर्णय जारी केला. यामुळे राज्यात आरोग्य सुविधांचे जाळे अधिक बळकट होईल आणि सामान्य कामगाराला मोठा दिलासा मिळणार आहे. संभाजीनगर जिल्ह्यातील करोडी येथील पंधरा एकर गायरान जमीन दोनशे खाटांच्या कर्मचारी राज्य विमा महामंडळाच्या रुग्णालयासाठी मोफत देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाने जून दोन हजार पंचवीसमध्ये घेतला होता. त्याच धर्तीवर आता राज्यात जिथे जिथे ईएसआयसी रुग्णालय प्रस्तावित आहेत, तिथे हाच नियम लागू करून सरकारी जमीन उपलब्ध असल्यास विनामूल्य दिली जाईल, असे स्पष्ट केले आहे. निर्णयाचे स्वरूप आणि जमिनीचे निकष. एक कोटींपर्यंतचे मूल्य. मागणी केलेल्या जमिनीचे बाजारमूल्य एक कोटी रुपयांपर्यंत असल्यास विभागाच्या स्तरावर निर्णय घेतला जाईल. एक कोटींपेक्षा जास्त मूल्य. जमिनीचे मूल्य एक कोटींपेक्षा जास्त असल्यास वित्त विभागाच्या सहमतीने जमीन मोफत दिली जाईल. तथापि या जमिनीचा ताबा हा भोगवटादार वर्ग दोन म्हणून राहील. रुग्णालयाच्या खाटांच्या क्षमतेनुसार जमिनीचे क्षेत्रफळ निश्चित करण्यात आले आहे. एफ एस आय एक पॉईंट पाच किंवा दोन पॉईंट शून्यच्या उपलब्धतेनुसार हे प्रमाण असेल. पाचशे खाटांचे रुग्णालय साठी आठ ते बारा एकर जमीन, तीनशे खाटांचे रुग्णालयासाठी सहा ते नऊ एकर जमीन, दोनशे खाटांच्या रुग्णालयाकरिता पाच ते सात एकर जमीन आणि शंभर खाटांचे रुग्णालय म्हणजे तीन ते पाच एकर जमीन देण्यात येणार आहे. कामगारांच्या आरोग्याची काळजी घेणे सरकारचे कर्तव्य आहे. अनेकदा जमिनीच्या किमतीमुळे किंवा उपलब्धतेमुळे रुग्णालयांची उभारणी रखडते. हे टाळण्यासाठी आणि कामगारांना त्यांच्या घराजवळच उच्च दर्जाचे उपचार मिळावेत यासाठी आम्ही ईएसआयसी रुग्णालयांना मोफत जमीन देण्याचा निर्णय घेतला. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.